नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 16 एप्रिल 2025. बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक 71 क्विंटल, कमीत कमी 4370, सरसंद्र 4436, जास्तीत जास्त 4501 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक 999 क्विंटल, कमीत कमी 4351, सरसंद्र 4431, जास्तीत जास्त 4512 रुपये क्विंटल. बाजार समिती चाकूर आवक मित्रांनो, बाजार समिती चाकूर या ठिकाणी आवक 19 क्विंटल, कमीत कमी 4300, सरसंद्र 4422, जास्तीत जास्त 4481 रुपये क्विंटल. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक 1391 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्र 4423, जास्तीत जास्त 4597 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक 304 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त 4450 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 12557 क्विंटल, कमीत कमी 4261, सरसंद्र 4500, जास्तीत जास्त 4661 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.